नमस्कार, मी नंदकुमार जाधव आपले निर्भीड न्यूज मध्ये हार्दिक स्वागत करतो. पाहूया बातम्या. दिनांक एक एप्रिल रोजी सातपूरला गुरु-शिष्य संयुक्त जयंती महोत्सवाच्या कार्यालयाचे व महानाट्याच्या विचारमंचकाचे भूमिपूजन करण्यात आले. सालाबादाप्रमाणे याही वर्षी गुरु-शिष्य जयंती महोत्सव समितीच्या कार्यालयाचे व विचारमंचकाच्या जागेचे कुदळ मारून सत्यशोधक पद्धतीने उद्घाटन करण्यात आले. या प्रसंगी मान्यवरांच्या हस्ते महापुरुषांच्या प्रतिमांचे पूजन करण्यात आले. जयंती महोत्सवाचे अध्यक्ष पोपटराव जेजूरकर व कार्याध्यक्षा वसुधा कराड यांच्या हस्ते कार्यालयाचे फीत कापून उद्घाटन करण्यात आले व कुदळ मारून भूमिपूजनही करण्यात आले. सर्व जाती, धर्म व सर्वच राजकीय पक्ष संघटनेतील पदाधिकाऱ्यांना एकत्रित आणून हा संयुक्त जयंती महोत्सव करण्याचा मानस असल्याचा आयोजकांनी यावेळी सांगितले. दिनांक अकरा एप्रिल रोजी महात्मा ज्योतिबा फुले यांची जयंती असल्याने त्याच दिवशी जाणता राजा मैदानावर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर व ज्योतिबा फुले यांच्या जीवनपटावर आधारित महानाट्याचे आयोजन करण्यात आल्याचे महोत्सव समितीच्या आयोजकांनी सांगितले. त्यासाठी लागणाऱ्या भव्य रंगमंचकाचे उद्घाटन काल कुदळ मारून करण्यात आले. यावेळी महोत्सव समितीचे निमंत्रक प्रकाश महाजन व श्रीराम मंडळ यांनी उपस्थितांचा शाल श्रीफळ देऊन सत्कार केला व नवनिर्वाचित कमिटीचीही माहिती यावेळी त्यांनी दिली.
आज एक एप्रिल, आज आपला गुरु शिष्य जयंती जन्मोत्सव, त्याचा भूमिपूजनाचा कार्यक्रम झाला आणि महापुरुषांना पुष्पहार अर्पण करण्यात आले. त्यामध्ये सर्व आपल्या सातपूर विभागातील, नाशिकमधील नगरसेवक असतील, आमदार असतील, ते सर्व आले. मान्यवर सामाजिक कार्यकर्ते आणि त्यांच्या हस्ते पुष्प अर्पण करण्यात आले सर्व महापुरुषांना. आणि आता भूमिपूजनाचा कार्यक्रम झाला, कार्यालयाचं उद्घाटन झालं आणि यानंतर अल्पोपहाराची व्यवस्था केलेली आहे. त्याच्यानंतर आम आमचा अकरा तारखे आपला जो अकरा तारखेचा कार्यक्रम आहे तो कार्यक्रम असा छानपैकी ठेवलेला आहे का एक नाही पुण्याची टीम आहे आणि एक मुंबईची टीम आहे, त्या दोन्ही टीम मिळून ते तीन तासाचा भरगच्च असा कार्यक्रम ठेवलेला आहे. त्या कार्यक्रमाची जी वाहवा होईल ती कार्यक्रम झाल्यानंतर तुमच्या लक्षातच येईल. त्याच्याकरता तुम्ही अकरा तारखेला त्या कार्यक्रमासाठी सर्व नागरिकांनी उपस्थित राहावे ही मी अध्यक्ष या नात्याने कळकळीची विनंती करतो सगळ्यांना, कारण असा कार्यक्रम परत ना हो होणार नाही. कारण या कार्यक्रमासाठी आम्ही खूप मेहनत घेतलेली आहे आणि त्यामुळं सर्वांनी उपस्थित राहावं, खास करून महिला वर्ग, कारण आपल्या महात्मा ज्योतिबा फुलेंनी जे शिक्षणाचा पाया रोवला त्याच्यामध्ये जो महिलांना जो अधिकार मिळाला, आज त्यांच्यामुळंच महिला इतक्या पुढच्या ह्याच्यात आलेल्या आहे शिक्षणाच्या बाबतीमध्ये. का आज आपण पाहतो आपल्या कराडताई असतील का आज कार्याध्यक्ष आहे आपल्या, तर याच्यावर अंदाज लावू शकतो आपण का आज महिला किती पुढे गेलेल्या आहेत. तर त्यामुळं सर्व महिलांना विनंती आहे आणि सर्व नागरिकांना विनंती आहे का त्यांनी कार्यक्रमाचा अवश्य लाभ घ्यावा.
सातपूरमध्ये गेल्या अनेक वर्षांपासून शिवछत्रपती शिवाजी महाराजांचा जयंती उत्सव असो किंवा गुरु शिष्य जयंती उत्सव असो, अतिशय उत्साहाने सर्व कार्यकर्ते खेळीमेळीने कुठल्याही राजकीय किंवा अन्य सामाजिक भेदभाव न बाळगता एकजुटीने साजरा करतात, ही खूप आनंदाची गोष्ट आहे. आणि अशा एका कार्यक्रमामध्ये मला सहभागी होण्याची संधी ज्यांनी दिली त्यांचे मी खरोखर हार्दिक आभार मानते. दुसरी महत्त्वाची गोष्ट अशी आहे की आपल्या जीवनामध्ये जसे आपले जन्मदाते आईवडील असतात त्यांचं जे महत्त्व आहे तेच महत्त्व आपण आपल्या कार्याची वाटचाल करीत असताना काही महापुरुष आणि त्यांच्या विचारांचं असतं. त्यामध्ये छत्रपती शिवाजी महाराज असतील किंवा ज्योतिराव फुले असतील किंवा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असतील, हे थोर विचारवंतांचं काहीतरी ऋण व्यक्त करण्याची संधीसुद्धा या कार्यक्रमानिमित्त आपल्याला मिळते, याचा खूप आनंद होतोय. मी परिसरातील सर्व नागरिक बंधू भगिनींना विनंती करेन की आपण या कार्यक्रमामध्ये मोठ्या संख्येने सहभागी व्हावं. आजकाल सामाजिक विचार देणारे कार्यक्रम दुर्मिळ होत चाललेले आहेत. अशा परिस्थितीमध्ये या कार्यक्रमाकडे एक सामाजिक विचार पुढे घेऊन जाणारा कार्यक्रम म्हणून सर्व नागरिकांनी बघावं आणि सहभागी व्हावं आणि हा कार्यक्रम जास्तीत जास्त यशस्वी करावा अशी मी इच्छा व्यक्त करते.
गेल्या सोळा वर्षापासून सातपूर पंचक्रोशीमध्ये गुरु शिष्य जयंती उत्सव साजरा संपूर्ण कमिटी करत आहोत, याचा आम्हाला सार्थ अभिमान आहे. आणि ह्या वर्षीही सालाबादाप्रमाणे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले या दोघं गुरु शिष्यांची जयंती येत्या अकरा एप्रिलला जाणता राजा या मैदानावर भव्य दिव्य असा कार्यक्रम आयोजन करून त्या कार्यक्रमाचं आयोजन नियोजन सर्व कमिटी व सर्व पंचक्रोशीतील सामाजिक राजकीय सर्व क्षेत्रातल्या लोकांच्या सहकार्याने संपन्न होणार आहे. तरी सातपूर पंचक्रोशीतील व नाशिक शहरातील सर्व नागरिकांना कळकळीची विनंती असेल की ह्या महापुरुषांमुळेच तुम्ही आपण आज स्वाभिमानाने जगत आहोत. यांनी आपल्याला लोकशाहीचा अधिकार दिला, शिक्षणाची नांदी माता सावित्री व तात्यासाहेब महात्मा ज्योतिबा फुले यांनी संपूर्ण देशाला दिलेल्या आहे. अशा थोर महापुरुषांच्या जयंतीसाठी आपण सगळ्यांनी जास्तीत जास्त संख्येने उपस्थित राहावं.
आज या ठिकाणी स्टेजचं भूमिपूजन झालं व कार्यालयाचं उद्घाटन झालं. या प्रसंगी मी एवढंच सांगते, जे मागच्या वर्षीचा जो कार्यक्रम होता महात्मा ज्योतिबा फुलेंचा आणि आंबेडकरांचा, अतिशय स्तुत्य असा कार्यक्रम या ठिकाणी संपन्न झाला होता. त्याच्याही पलीकडे मला असं वाटतं की ह्या वर्षी त्याच्याही अजून जोरदार कार्यक्रम असेल. अशा महापुरुषांच्या, जसं आपण शिवजयंती या ठिकाणी करतो, महात्मा ज्योतिबा फुलेंची जयंती करतो, बाबासाहेब आंबेडकरांची जयंती करतो, ह्या कार्यक्रमाने आपल्या ज्या पुढच्या पिढीला आहे, आपल्या पुढच्या पिढीला आपल्या ज्या महापुरुषांनी आपल्यासाठी काय केलेलं आहे, नुसतंच त्यांची क्रांती किंवा नुसतंच त्यांचं त्यांनी आपल्यासाठी काय केलं ते नाही, पण त्यांची जी जीवनशैली होती त्या त्याच्यामधनं आपल्याला खूप काही शिकण्यासारखं असतं. आणि मला असं वाटतं की हे जे एवढं कार्यक्रम करतात, नुसताच कार्यक्रम नसून तर त्या पुढच्या पिढीला घडवण्याचं काम या ठिकाणी इथे कर केलं जातं. आणि मी प्रत्येक जणांना आणि किंवा या नागरिकांना नागरिक या नागरिकांना मी विनंती करते की या ठिकाणी कार्यक्रमाला तुम्ही उपस्थित राहा.
महात्मा ज्योतिबा फुले व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर गुरुशिष्य संयुक्त जयंती महोत्सव समितीच्या वतीने आयोजित सातपूर ज्योती जन्मोत्सव दोन हजार चोवीसच्या कार्यालयाचं व स्टेजचं भूमिपूजन आज या ठिकाणी संपन्न झालेलं आहे. येणाऱ्या अकरा तारखेला गाथा महापुरुषांची एक महानाट्याचं आयोजन सातपूर गुरुशिष्य जयंती व ज्योती जन्मोत्सव समितीच्या वतीने या ठिकाणी केलेलं आहे. या ज्योती जन्मोत्सव समितीच्या अंतर्गत होणाऱ्या गाथा महापुरुषांची या कार्यक्रमाला आपण सर्वांनी या परिसरातील सर्व नागरिकांनी उपस्थित राहावे व या कार्यक्रमाचा आनंद घ्यावा असं मी कोर कमिटी व सर्व कार्यकारिणीच्या वतीने विनम्र असं आवाहन करतो.
या प्रसंगी ज्येष्ठ न नगरसेविका इंदुबाई नागरे, वसुधाताई कराड, गोकुळ निगळ, योगेश गांगुर्डे, बाळा निगळ, दिनकर कांडेकर, हेमलता कांडेकर, दीक्षा लोंढे, श्रीराम मंडळ, प्रवीण नागरे, गणेश बोलकर, विजय बरकुल, अनिल माळी, अनिल गडाख, नानासाहेब सावळे, रवींद्र देवरे, रोहिणी देवरे, तुषार बंधुरे, विजय बंधुरे, दिलीप बंधुरे, जुनेद शेख, सामाजिक कार्यकर्ते धीरज शेळके, गौरव जाधव, देवानंद काळे, अलका गायकवाड, रवींद्र काश्मीरे, कांतीलालजी बंधुरे, सुनील मौले, प्रकाश खैरनार आदी मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते.